ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी Loksatyavani News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News चॅनल. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यातील नरडवे घोलाणवाडी येथील स्वयंभू देवस्थान असलेले ब्राह्मणदेव मंदिरातील दोन फेब्रुवारी ते आठ फेब्रुवारी दरम्यान सात दिवसांचा हरिनाम सप्ताह संपन्न झाला. यावेळी अनेक विविध कार्यक्रम झाले. त्यामध्ये कीर्तन, हरिपाठ, त्याचप्रमाणे दर दिवशी भजनाचे कार्यक्रम पार पडले. तसेच सातव्या दिवशी पालखी मिरवणूक सोहळा संपन्न झाला. कवी पत्रकार संतोष सावंत यांनीही सातव्या दिवशी आपले दोन अभंग गाऊन ब्राह्मणदेवचरणी सेवा केली.
नमस्कार, इकडे इकडे. नमस्कार, मी आज आहे अ, नरडवे घोलाणवाडी येथे आणि घोलाणवाडीमध्ये अ, जे ब्राह्मणदेव मंदिर आहे, ब्राह्मणदेव मंदिरातील आजचा हा सातवा दिवस आहे. जो अ, सप्ताह असतो तो सप्ताहातील आजचा हा शेवटचा सातवा दिवस आहे आणि सातव्या दिवशी आज जे ना नारदीय कीर्तन केलं या बुवानी, त्यांचं आम्ही अ, माहिती आपणास अ, त्यांच्याचकडून अ, आपण अ, माहिती घेऊया. आपलं नाव सांगा.
माझं नाव प्रशांत धोंड, मी पिंपळीवरून आलो.
हम्म.
मी आमचं जे टेंबे स्वामींचं माणगाव जन्मस्थान गाव आहे, त्या गावामध्ये हायस्कूलला प्रिन्सिपल म्हणून काम केलं.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
तीस वर्ष तिथे मी सेवा केली. बारा वर्ष त्याच्या प्रिन्सिपल म्हणून काम केलं. आता मी कालच्या ऑगस्टमध्ये निवृत्त झालो. महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक इतर ठिकाणी माझी हजारभर वर कीर्तनं झाली असतील. आज या ठिकाणी त्या निमित्ताने, कीर्तनाच्या निमित्ताने येणं झालं आहे. छान परिसर आहे, खूप सुंदर मंदिर आहे. अत्यंत भक्तिभावाने, प्रेमाने, भक्तीने इथले लोक इथल्या देवाची आराधना करतात. आणि हे जे ब्राह्मण देवाचं मंदिर आहे, या मंदिरामध्ये, या निसर्गरम्य परिसरात, या डोंगरांच्या कुशीत वसलेलं हे जे गाव आहे, इथे मला खूप छान आनंद मिळाला. दोन अडीच तास जवळजवळ मी इथे बोललो. खूप छान श्रोते मंडळी इथे मला मिळाली.
हम्म.
छान मला आनंद मला मिळाला. आणि जेणे भक्ती मार्ग आज खरं तर कलियुगामध्ये या नामस्मरणाचीच गरज आहे आणि या नामस्मरणातूनच लोकांचा उद्धार होणार आहे, त्यांना मोक्षप्राप्ती होती आहे. हरेर नाम हरेर नाम हरेर नामैव केवलम हे कलौ नास्तेव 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 गतिरन्यथा या उक्तीप्रमाणे या कीर्तनामध्ये रत असणाऱ्यांनाच आनंद आणि सुखाची प्राप्ती आणि मोक्षप्राप्ती अंतिम ध्येय साधता येणार आहे. या दृष्टिकोनातून आज खूप मला बरं वाटलं. धन्यवाद. सगळ्यांचे पुन्हा एकदा धन्यवाद.
आपलं मूळ गाव कुठचं
माझं मूळ गाव पिंगुळी आहे. ते आपल्या मुलाला सोडायला गेले, पण या ठिकाणी सेवा करायला मिळाली, मला बरं वाटलं. हे इथपर्यंत जर दिवसाचा आलो असतो तर इथला परिसर बघता आला असता. बरं वाटलं. खूप छान मंदिर आहे, खूप छान सेवेकरी मंडळी तुम्ही आहात, भक्तिभावाने सगळे आलेले आहात. फक्त एवढंच की बसून थोडंसं कीर्तन ऐकत जा, म्हणजे काय होईल की कीर्तन सध्या हरेर नाम हरेर नाम हरेर नामैव केवलम. कलियुगामध्ये मोक्ष प्राप्तीचा एक आणि एक मार्ग सांगितला. नलगे सायास न जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. कोणाच्या? जो नामस्मरण करतो त्याचा. आणि नामस्मरण हे कीर्तनात चालतं, म्हणून कीर्तनामध्ये बसून थोडंफार नामस्मरण रोज करत जावं अशी विनंती आहे. सगळ्यांकडे, सगळ्या ब्राह्मणाकडे प्रार्थना करतो की दोन तास तुम्ही जी सेवा केली आहे त्याला उपवास असं म्हणतात. आपण करतो तो उपवास वेगळा. संकष्टीचा उपवास करताय ना तुम्ही, तो कसा करताय? वेफर्स, दोन डझन केळी. अपमान उपवास अर्थी विपन्यास कारागृही वास हे होय त्यासी कारागृही.
गिरिजावराजाची जय करा, गिरिजावराजाची जय करा, करा. जय शंकर देवा शंकर जय गणेश्वरा. श्री गौरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.
वंदन करुनी तुझला देवा, रसिक जनाची करीतो सेवा. वंदन करुनी तुझला देवा, रसिक जनाची करीतो सेवा. तुझ्या कृपेने आम्हा मिळावा सन्मानाचा तुरा. हे शिवशंकर गिरिजातनया गणनायक प्रभुवरा. हे शिवशंकर गिरिजातनया गणनायक प्रभुवरा. पुंडलिक वरदे.
तुकाराम बाई हळूहळू चला, मुखाने ब्राह्मण देव बोला. बाई हळूहळू चला, मुखाने ब्राह्मण देव बोला. आई हळूहळू चला. परमेशाच्या गिरिधारी, सखा गिरिधारी, सखा गिरिधारी. भक्तांचे कैवारी गोकुळी गुंगला. आ भक्तांचे कैवारी गोकुळी गुंगला. आ भक्तांचे कैवारी गोकुळी गुंगला. सपाटी राजा सखा गिरिधारी, भक्तांचे कैवारी गोकुळी गुंगला. आ वाळवंटी माते भक्त वाळवंटी माते भक्त वाळवंटी नाचे भक्त वृंद वाळवंटी नाचे भक्त वृंद. निशिदिनी घ्यावे मुखी राम नाम, निशिदिनी घ्यावे मुखी राम नाम, घ्यावे मुखी राम नाम, दिनी घ्यावे मुखी राम नाम, निशिदिनी घ्यावे मुखी राम नाम, निशिदिनी घ्यावे मुखी राम नाम, निशिदिनी घ्यावे मुखी राम नाम, राम नाम जीवा, राम नाम जीवा मंगला. वाळवंटी नाचे भक्त वृंद, वाळवंटी नाचे भक्त वृंद, वाळवंटी नाचे भक्त वृंद. उभा राहिला भाव सांगावया, उभा राहिला भाव सांगावया, जणू पुंडलिकाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कान उभय टाकले भीमे काठी, टाकले भीमे काठी, टाकले भीमे काठी, उभा राहिला भाव सांगावया, उभा राहिला भाव सांगावया, जणू पुंडलिकाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कान.